Buldhana जिल्ह्याला मंत्रिपद मिळणार. जळगाव जामोद भाजपाचे आमदार संजय कुटे यांची वर्णी लागणार. नव्या फडणवीस सरकारचे मंत्रिमंडळ विस्तार होणार असून पस्तीस जण मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती आहे. तसेच यंदाचा शपथविधी नागपुरात पंधरा डिसेंबर रोजी होणार असल्याची शक्यताही वर्तवण्यात येते. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील आमदार डॉक्टर संजय कुटे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोणतं खातं मिळणार अशी ही चर्चा जोर धरत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पर्सनल सचिव विद्याधर महाले यांच्या पत्नी भाजपा आमदार श्वेता महाले दुसऱ्यांदा निवडून आल्याने मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते म्हणून सक्रिय असलेले आमदार चैनसुख संचेती हे देखील या शर्यतीत पुढे आहेत. शिवाय भाजपाचे आकाश फुंडकर यांचे नाव देखील शर्यतीत आहे. परंतु डॉक्टर आमदार संजय कुटे यांची ज्येष्ठता पाहून त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. असे असले तरी प्रत्यक्षात यंदाच्या मंत्रिमंडळात कुणाकुणाला संधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्याचे नवीन सरकार स्थापन झाले. राज्याच्या महायुतीचे सरकार स्थापन झाले असले तरी अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. गेल्या काही दिवसांपासून मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. अखेर आता मंत्रिमंडळ विस्ताराची तारीख आणि ठिकाण समोर आले आहे. बुलढाणा जिल्ह्यात मंत्रिमंडळात कुणाची वर्णी लागणार? चार आमदार मंत्रिपदासाठी इच्छुक असून मंत्रिमंडळात कोणाला घ्यावे याचा तिढा सुटलाच नाही. अखेर मंत्रिमंडळ स्थापन करण्याचा तिढा सुटला आणि उद्या मंत्रिमंडळ तयार होणार. परंतु बुलढाणा जिल्ह्यात चार आमदार इच्छुक असून कोणाच्या पदरात मंत्रिपद मिळणार याकडे जिल्हावासियांचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्र्यांचे खरे खंदे समर्थक जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी तर कमाल करून पाचव्यांदा निवडून आलेत, त्यामुळे तेही दावेदार आहेत. त्यांनी कामगार मंत्री असताना कामगारांना न्याय मिळवून अनेक सवलतीच्या संधी दिल्या आहेत, त्यामुळे कदाचित त्यांचीच वर्णी लागणार. परंतु अखेर भाजपा कमांड कोणाला मंत्रिपद देणार याकडे जिल्हावासियांचे लक्ष लागले आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.